नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Nanded जिल्ह्यातील मोजे मारेगाव खालचे तालुका किनवट येथे मातंग समाजातील 3 मुलींचा खून करणारे आरोपी यांच्याविरुद्ध कठोर कारवाई निर्देश देऊन पीडित कुटुंबास मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 50 लाख शासकीय मदत जाहीर करावी व शासनामार्फत किनवट येथे पुनर्वसन करून मयत मुलीचे वडील देविदास कांबळे यांना शासकीय सेवेत समाविष्ट करण्यात यावे. तसेच मरवाळी तालुका नायगाव येथील 4 वर्षाच्या छोट्या बालिकेवर अत्याचार करून तिच्या घरावर हल्ला करणाऱ्या या गुन्ह्यातील आरोपीविरुद्ध मोक्का अंतर्गत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात यावे. वरील सर्व घटना प्रकरणाचा तपास निष्पक्ष व जलद गतीने पूर्ण होण्यासाठी स्वतंत्र सीटची स्थापना करून किंवा CID मार्फतच चौकशी पूर्ण करण्यात यावी. तसेच सर्व खटल्यात ॲट्रॉसिटी, खून, बलात्कार आणि हत्या असे खटले हाताळण्याचा अनुभव असणारे तज्ज्ञ विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती शासनामार्फत करण्यात यावी. यासाठी अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य सतीश कावडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले आहे.
मी सतीश कावडे, संस्थापक अध्यक्ष, अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य. सगळ्या Nanded जिल्ह्यामध्ये सगळ्याचं हृदय पिळवून टाकणाऱ्या असं दुर्दैवी आणि भयंकर घटना किनवट तालुक्यातील मारेगाव या ठिकाणी घडलेली आहे. अतिशय असहाय्य गरीब अशा कुटुंबातील दोन अल्पवयीन व एक विवाहित मुलीचा निर्घृण पाण्यात बुडून खून झालेला आहे. आणि ही अशा प्रकारची निंदनीय घटना घडल्यानंतर सुद्धा त्या पोलीस यंत्रणेमार्फत या FIR मध्ये 302 सारखा कलम लागलेली नाही, लावलेली नाही. 304 34 मृत्यूस कारणीभूत झालेला आहे. आम्ही त्या मयत मुलीचे आईवडील यांच्याशी जेव्हा चर्चा केली तेव्हा लक्षात आलं की आमच्या मुलींना पाण्यात पोहता येत नव्हतं हे माहीत होतं. आम्ही वारंवार त्या आरोपीला विनंती करत होतो की आमच्या मुलीला खोल पाण्यात घेऊन जाऊ नका, तरी पण त्यांच्या मनामध्ये त्यांनी एक अंतस्थ हेतू ठरवलेलं होतं की जावेद नावाचा जो आरोपी आहे हा जावेद नावाचा आरोपी त्याला स्वतःची पत्नी ममताला मारायचं होतं, पण ममता या युवतीला पाण्यात नेता येत नव्हतं, पण ममताची जी बालमैत्रिणी पायल आणि स्वाती होते या तिघीलाही पाण्यात उतरवलं आणि त्यांना पाण्यात बुडवून मारलं. अशा प्रकारची खात्री जबाब आमच्या पुढे या घटनेचे फिर्यादी लक्ष्मीबाई देवीदास कांबळे, राहणार मारेगाव, तालुका किनवट यांनी दिलेला आहे. आणि मग महाराष्ट्र या घटनेचे जे तपास अधिकारी DYSP Bhokar जे आहेत त्यांना आमची विनंती आहे की या फिर्यादी लक्ष्मीबाई देवीदास कांबळे यांचा पुरवणी जबाब द्यावा आणि FIR मध्ये 302 ही कलम ऍड करावी, समाविष्ट करावं, अशा प्रकारची प्रमुख मागणी आहे. हे अतिशय निंदनीय, क्रूर अशा प्रकारचे घटना आहे. एकाच वेळी, एकाच ठिकाणी, एकाच दिवशी, एकाच प्रकारे ज्या पद्धतीने तीन मुलीचा खून घेतलेला आहे. तुम्हाला एका वेळेला एका माणसाला तीन जीवाचे प्राण घेण्याचा कोणता अधिकार दिलेला आहे? अतिशय भयंकर गुन्हा केलेला आहे. या गुन्ह्यातून आरोपी सुटणार नाहीत यासाठी 302 ची कलम लागली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि या घटनेचा तीव्र स्वरूपामध्ये आणि निर्लज अशा महाराष्ट्र सरकारचा गृह विभागाचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना, यामध्ये प्रामुख्याने अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन असेल, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना असेल, सत्यशोधक समाज प्रतिष्ठान असेल, संविधान बचाव अभियान असेल, अशा विविध संघटना, लोकस्वराज्य आंदोलन असेल, कम्युनिस्ट पार्टी ऑफ मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे, डाव्या विचार समविचारी संघटना आहे, गोर सेना आहे, बीसीएफ आहे, लसाकामा आहे, या सगळ्या सामाजिक संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आम्ही एक कलेक्टर ऑफिसवर एक प्रतिनिधी स्वरूपाचे एक दिवसाचं आंदोलन करू. जर नजीकच्या काळामध्ये आमच्या विनंतीप्रमाणे आणि मागणीप्रमाणे पोलीस यंत्रणा जर कारवाई नाही केली, यापेक्षा भयंकर आंदोलन Nanded जिल्ह्यामध्ये छेडलं जाईल, अशा प्रकारचा इशारा आपल्या मार्फत आम्ही देत आहोत.